केंद्र शासनानं शेतकऱ्यांच्या संदर्भातले, शेतीमालाच्या संदर्भातले 3 अध्यादेश काढले. संसदेमध्ये त्यावर चर्चा होऊन ते अध्यादेश मंजूर पण झालेले आहेत आणि त्यावरती एक विचित्र पद्धतीनं असा गदारोळ देशभर माजवण्यात येत आहे. म्हणजे मुळात हे अध्यादेश काय आहे हे समजून न घेता, म्हणजे आपल्याला जवळपास काही दिवसांपूर्वी असाच एक गोंधळ NRC आणि CAAच्या बाबतीमध्ये दिसून आलेला होता की काय आहे ते समजून न घेता त्याच्यावरती एक गदारोळ माजवायचा. आणि विशेषतः डाव्या विचारसरणीचे जे लोक आहेत, पुरोगामी जे लोक आहेत, त्यांनी असा एक अघोषित असा कार्यक्रमच ठरवलेला आहे की गोंधळाची, वैचारिक पातळीवरती गोंधळाची परिस्थिती निर्माण करायची. हे 3 अध्यादेश ढोबळमानानं असे आहेत की त्याच्यातले अगदीच शाब्दिक बारकावे न जाता मी थोडंसं समजण्याच्या भाषेमध्ये त्याला सोपं करतो. पहिला अध्यादेश आहे हा कृषी उत्पन्न बाजार समित्या, म्हणजे मंडी असा जो शब्द आहे हिंदीमध्ये, शेतकऱ्यांना त्यांचा माल विकण्यासाठी शासनाने जी व्यवस्था केली होती APMC म्हणजे ॲग्रिकल्चरल प्रोड्यूस मार्केट कमिटी, आपल्या बोलीभाषेमध्ये मार्केट कमिट्या असा तो शब्द आहे, ह्यांच्या वतीनं, ह्यांच्यामार्फतच सगळा शेतमाल विकला जात होता. आणि त्याचं कारण असं दिलं गेलेलं होतं 1955च्या नंतर की शेतकऱ्यांना त्याचा माल विकण्यासाठी एक सोय असावी आणि व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याचं शोषण करू नये. वरवर पाहता हे खरं आहे असं सांगितलेलं होतं. प्रत्यक्षामध्ये ह्या कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या शेतकऱ्यांच्या लुटीचे अड्डे बनलेल्या होत्या, राजकारणाचे अड्डे बनलेल्या होत्या. आणि आज तागायत कधीही APMC कृषी उत्पन्न बाजार समितीतून मिळालेला जो भाव आहे तो भाव त्या काळात त्या धान्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरती जो भाव होता त्याच्यापेक्षा नेहमीच कमी राहिलेला आहे. म्हणजे हे आता हे आकडेवारीतून पण सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे हा जो पहिला अध्यादेश आहे तो APMC म्हणजे ह्या ज्या मंड्या आहेत, मार्केट कमिट्या आहेत, कृषी उत्पन्न बाजार समित्या आहेत, ह्यांच्याशिवाय शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल बाहेर विकण्याची परवानगी देतो. ह्या बरखास्त केलेल्या नाही आहेत. चळवळीत तर खरं तर अशी मागणी समोर आली होती की ह्या बरखास्तच करा. जसं ज्या पद्धतीनं जिल्हा परिषदची जी शाळा आहे ती अजून चालूच आहे, मग खाजगी शाळेला परवानगी जशी आपण देतो त्याच पद्धतीने खाजगी व्यापाऱ्यांना परवानगी दिलेली आहे. किंवा खाजगी व्यापाऱ्यांना असं न म्हणता शेतकऱ्याला त्याचा माल कुठेही विकायची, म्हणजे शेतकरी सरळ एखाद्या ग्राहकाकडे आपला माल अधिकृतरित्या नेऊ शकतो. हा पहिला अध्यादेश आहे. आणि ह्याच्या बाबतीतला गैरसमज जो वारंवार पुढं केला जातो की ह्याच्यामुळे शेतकऱ्याचं शोषण होईल, व्यापारी त्याला लुटतील वगैरे वगैरे, आता त्याचा आपण पुढं नंतर खुलासा करू. दुसरा जो अध्यादेश आहे की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे कराराची शेती. म्हणजे कसं की आज मी शेतामध्ये काहीतरी पेरलेलं आहे, अजून उगवणूक झाली नाही किंवा मला पेरायचं आहे, अशा वेळी एखादा व्यापारी येऊन जर किंवा कुठलाही एखादा माणूस येऊन जर करार करत असेल की तुझ्या शेतामध्ये जे काही तयार होणार आहे ते मी सगळ्याच्या सगळं पूर्णपणे खरेदी करायला तयार आहे. ह्याला म्हणायचं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग. याच्यामध्ये जमिनीची मालकी गेलेली नाही. तसंच ह्या कराराच्या बाबतीमध्ये त्या जो करार केलेला आहे त्या काळापुरतं आणि त्या पिकापुरता तो करार आहे. त्या शेतकऱ्याच्या त्या शेतामध्ये दुसरं जर काही उत्पन्न झालेलं असेल ज्याचा करार केलेला नाही तो उत्पादन त्याला विकणं म्हणजे ही काही त्याची आवश्यक नाही, मजबुरी नाही. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये प्रत्यक्ष शेतजमिनीच्या मालकीच्या बाबतीत काही सांगितलेलं नाही आहे. हा एक करार आहे जो तयार करतो आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यामध्ये आणि ज्याला ते खरेदी करायचं आहे अशा एका व्यापाऱ्यामध्ये. तिसरा जो सगळ्यात महत्त्वाचा अध्यादेश आहे तो आहे इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट. खरं तर ह्याच्या नावातच असे गोंधळ केलेला आहे. आपल्याकडं मराठीमध्ये त्याचं भाषांतर करत असताना जीवनावश्यक वस्तू कायदा. आता कोणाला एवढं कळतं की इसेन्शियलचं भाषांतर काय होईल, आवश्यक वस्तू कायदा असं होईल. पण जीवनावश्यक केल्या गेल्यामुळे एक बौद्धिक भ्रम असा तयार झाला. जीवनावश्यक वस्तू कायद्यामधून शेतमालाला वगळण्याची एक महत्त्वाची अशी आता योजना ह्या तिसऱ्या अध्यादेशामध्ये आलेली आहे. हा कशामुळे आवश्यक होता, तर जीवनावश्यकच्या नावाखाली शेतमालाची अडवणूक केली जाते. शेतमालाची साठवणूक जेव्हा करायची असते तेव्हा अडचणी येतात, व्यापाऱ्यांवरती बंधनं येतात. इतकंच नाही, या शेतमालाचे भाव हे पाडण्याच्या बाबतीमध्ये एक कारवाई केली जाते. म्हणजे जसं भाव चढले तर त्याच्या निर्यात बंदीला, जसं आता कांद्याला झालेलं आहे, निर्यात बंदी लावायची की भाव त्याचे कोसळतात, किंवा एखाद्या गोष्टीचे भाव वाढले असतील तर बाहेरून त्याच पद्धतीचा शेतमाल आयात करायचा, हे डाळीच्या बाबतीत घडलेलं आहे, जेणेकरून तिचे भाव पडले पाहिजेत. हे सगळं इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट, आवश्यक वस्तू कायदा, याच्यामध्ये बरेच अन्नधान्य घातले गेलेले असल्यामुळे येत होतं. आता ह्याचा सगळा विचार केल्याच्या नंतर विरोधकांचे जे मुद्दे आहेत किंवा जे कोणी विरोध करणारे आहेत ते हे समजून घेत नाहीत. शेतकरी चळवळीनं वारंवार असं सांगितलं होतं की शेतकऱ्याला बाजाराचं स्वातंत्र्य पाहिजे. म्हणजे APMC तुम्ही जर बरखास्त करणार असाल तर त्याची एकाधिकारशाही संपवा, इतरांना परवानगी द्या. दुसरी गोष्ट म्हणजे अन्याय करणारे समजा मोजकेच लोक, म्हणजे जर मोजक्याच व्यापाऱ्यांना परवानगी दिली तर तो पण अन्याय करतो. म्हणजे तुमच्याकडे एखाद्या याच्यामध्ये जसं बटाट्याच्या बाबतीमध्ये असं घडू शकतं की समजा बटाट्यापासून चिप्स तयार करण्याची परवानगी फक्त लेज नावाच्याच एका कंपनीला, लेज कुरकुरे जे आपण खातो नेहमी, तर ते शेतकऱ्यांवरती अन्याय करणार, कारण की त्यांची मोनोपॉली झाली. पण त्याच्याऐवजी ह्या बटाट्याचे वेफर्स तयार करण्यासाठी वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळे लोक, छोटे मोठे उद्योग जर तयार असतील तर ते परस्पर शेतकऱ्याशी करार करतील. असे करार आपल्याकडे 10 वर्षापूर्वी सांगली भागामध्ये झालेले आहेत. म्हणजे वर्षभरातले भाव किती कमी जास्त असो, आम्ही विशिष्ट पद्धतीनं तुझ्या शेतातून तयार होणारा बटाटा खरेदी करूत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी जेव्हा ह्या ठराविक असल्या मंड्यांमध्ये, म्हणजे ही घोषणा अशी दिल्या गेली होती की किसान बचाव मंडी बचाव, म्हणजे किसान शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी मंडी कशासाठी वाचवायची?
एक तर असं भयानक प्रकार समोर आलेला आहे की जेव्हा शेतकऱ्याचा 100 रुपयाचा माल खरेदी केला जातो त्याच्यातून 8 रुपयाची कटौती, म्हणजे मापाई, तोलाई, स्वच्छता, असंख्य गोष्टी, म्हणजे हमाल मापाडी संघटना यांच्या दबावामुळे 100 रुपयाच्या शेतमालाला 92 रुपये त्या शेतकऱ्याच्या हातात पडायचे, 8 रुपये अधिकृतरित्या. भ्रष्टाचार काय झाला तो वेगळा. आणि ह्याच्या नेमकं उलटं जेव्हा असं काही वर्षांपूर्वी ह्याच सरकारने, केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने अध्यादेश काढल्याच्या नंतर ही जी सगळी कटाई होती ही व्यापाऱ्यांमध्ये जेव्हा लादल्या गेली, म्हणजे तुम्ही शेतकऱ्याकडून घ्यायचं नाही, शेतकऱ्याचा 100 रुपयाचा माल 100 रुपये दिले गेले पाहिजेत आणि हे वरचे जे तुम्हाला जे काही गोष्टी म्हणजे घ्यायच्या आहेत त्या व्यापाऱ्यांकडून घ्यायच्या. या सगळ्या हमाल मापाडी संघटनावाल्यांच्या नेत्यांनी त्यांनी व्यापाऱ्यांशी कॉम्प्रोमाइज तडजोड करून 2% समाधान मानलं. म्हणजे कालपर्यंत तुम्ही शेतकऱ्याला 8% लुटत होता, 100रातून 8 रुपये कापून घेत होता, म्हणजे 92 रुपये मिळत होते. आणि जेव्हा व्यापाऱ्याकडून घ्यायची वेळ आली 100 रुपयाच्या मालावर फक्त 2 रुपयावर तुम्ही समाधान झाले. म्हणजे जे स्वतःला दलित शोषितांचे कष्टकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणतात असे सगळे डाव्या चळवळीतल्या लोकांनी इतके वर्ष हमाल मापाडी संघटनेच्या नावाखाली 8 रुपयाने लुटलं, 6 रुपयाने जास्तीचं लुटलं शेतकऱ्याला. त्याच्यामुळे APMC कृषी उत्पन्न बाजार समिती बरखास्त करण्याची ही मूळ मागणी ती थोडीशी बाजूला ठेवून तिचा एकाधिकार मोडण्याचा जो अध्यादेश आहे त्याचं स्वागत सर्वसामान्य शेतकरी करतो आहे. जो विरोध होतोय, हरसिमरत सिंग कौर बादल यांनी जो राजीनामा दिलेला आहे, तुमच्या असं लक्षात येईल की तो पक्ष त्या ठिकाणच्या ह्या ज्या मंड्या होत्या, आपल्याकडे सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समित्या, सहकारी संस्था, सहकारी कारखाने याच्यावरती ज्या राजकीय लोकांची दादागिरी होती त्या सगळ्या लोकांना ह्या संस्था बरखास्त होताना किंवा त्यांची एकाधिकारशाही संपताना अस्वस्थता निर्माण झालेली आहे. जसं आता शिक्षण जर खुलं झालं तर ज्यांच्या शिक्षण संस्था आहेत ते अडचणीमध्ये सापडतील. शेतकऱ्यांचा बाजार व्यापार जर खुला झाला त्याच्या शेतमालाचा, तर शेतमालाच्या बाजारावरती ज्यांचं वर्चस्व आहे ते अडचणीत सापडतील. म्हणून त्याच पद्धतीने हरसिमरत सिंग कौर बादल हे त्याचं प्रतिनिधित्व करतात की जे ह्या शेतकऱ्यांचे जे मध्यस्थ होते आणि त्या सगळ्या समित्यांवरती हे लोक बसून होते, त्याच्यामुळे त्यांचा विरोध आहे आणि त्यांनी काही लोकांना असं भरीस घातलेलं आहे. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या बाबतीमध्ये सगळं नेहमी असा आरोप केला जातो की समजा दिलेल्या भावापेक्षा कमी भाव जर बाजारात असेल तर तो माणूस तेवढी किंमत त्याला देणार नाही शेतकऱ्याला. म्हणजे 20 रुपयाच्या किलोच्या दरानं एखाद्या शेतमालाचा सौदा केला गेलेला असेल आणि जेव्हा तो शेतमाल बाजारामध्ये आला तर जर त्याची किंमत 15 रुपये बाजारात आली, तुम्ही तर सौदा 20 रुपयाचा केलेला आहे, अशा वेळी हा जो बलदंड असा जो काही बहुराष्ट्र कंपन्यांचा जो माणूस असेल, व्यक्ती ती हे असेल, संस्था असेल, ती त्यांना शेतकऱ्याला ती पैसे तेवढे देणार नाही, आपण केलेला करार मोडेल आणि ह्याच्या विरुद्ध भांडण्याची शेतकऱ्याला ताकद नसेल. हे सगळे लोक अशा एका मूर्खाच्या नंदनवनामध्ये किंवा अशा भ्रमात राहतात. कुठली मोठी कंपनी जेव्हा तिचीसुद्धा मोनोपॉली असती तेव्हाच ती अन्याय करू शकते. एकाला दुसरी, दुसऱ्याला तिसरी, तिसऱ्याला चौथी, अशी जर खुली त्याच्यामध्ये आपण स्पर्धा म्हणतो अशी जेव्हा असेल तेव्हा कुठली मोठी कंपनी अशा पद्धतीनं अन्याय करू शकत नाही. आणि तो शेवटचा मुद्दा होता इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट. आवश्यक वस्तू कायद्यामधून जर शेतमाल वगळला, कांदा ही आवश्यक गोष्ट नाही, साखर ही आवश्यक गोष्ट नाही. धान्याच्या बाबतीमध्ये आपण समजू शकतो, म्हणजे वाद जर करायचा असेल तर काही धान्यांच्या बाबतीमध्ये आपण समजू शकतो. त्याच्यातही आता खरं तर असा मुद्दा समोर आलेला आहे की जे काही तुम्हाला गरिबांना धान्य द्यायचं आहे तर त्याचं धान्य प्रत्यक्ष न देता तितकी रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा करा, पण तुम्ही हे पूर्णपणे ही जी रेशनिंग व्यवस्था आहे त्याच्यामुळे जीवनावश्यक वस्तू असं शब्द देऊन तुम्ही आणलेला जो कायदा आहे म्हणजे आवश्यक वस्तू कायदा, हा सगळी गोष्ट जर पूर्णपणे याच्यातून शेतमाल बाहेर राहिला तर शेतमालाच्या विक्रीसाठी एक संपूर्ण भारतामध्ये तुम्ही एक कर रचना जेव्हा ठेवता, संपूर्ण भारत ही एक बाजारपेठ असते. एखादा मोबाईल विकण्यासाठी तुम्हाला काही बंधनं नसतात, त्याच पद्धतीनं एखादी मोटरसायकल विकण्यासाठी बंधनं नसतात, त्याच पद्धतीनं इतर औद्योगिक उत्पादने विकण्यासाठी बंधनं नसतात, तर मग शेती उत्पादने विकण्यासाठी बंधने कशामुळे? त्यामुळे ह्या तिन्ही अध्यादेश जे आलेले आहेत ते शेतीला फायदेशीर आहेत, शेतकऱ्याचं जे शोषण होतं त्याच्या ते थांबवणारे आहेत. पण असं अध्यादेश आणत असतानाच शासनाने अतिशय गंमत म्हणजे कांद्याच्या बाबतीत मात्र निर्यात बंदी लावलेली आहे. म्हणजे जो अध्यादेश शासनाने आता आणले त्याच्याच विरोधामध्ये शासनाचा आधीचा निर्णय आहे, तर तो पण शासनाला मागे घ्यावा लागेल जर हे अध्यादेश त्यांना लागू करायचे असतील. आणि तो शेवटचा मुद्दा वारंवार शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगितला जातो, हे जे काही शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलणारे आहेत त्या सगळ्या लोकांनी स्वतः ते जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपल्या मुलांना नातवंडांना शिकवत आहेत का? त्यांच्या बायकोच्या, सुनेच्या, मुलीचे प्रसूती ही शासकीय दवाखान्यामध्ये झालेली आहे का? शासकीय दूरदर्शन ते पाहतात का? शासकीय जे काही वार्तापत्र निघतात त्याच्यावर ते अवलंबून राहतात का? म्हणजे बाकीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला तुलनेनं स्पर्धात्मक असलेले बाकीचे खाजगी पर्याय पाहिजे असतात, पण शेतकऱ्यांच्या बाबतीत मात्र तुम्ही असं म्हणता की त्यांनी मात्र सरकारी यंत्रणेवरती अवलंबून असावं. सहकारी साखर कारखाना फक्त साखरेचाच कशामुळे असतो? मोटरसायकलचा सहकारी साखर कारखाना का निघत नाही? किंवा ही विक्री व्यवस्था किंवा औषधं ही जीवनावश्यक वस्तू असताना औषधाचे शासनाचे दुकानं का नसतात? किंवा औषधाची विक्रीची एक जशी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तसं औषधांच्या विक्रीसाठी काही बाजार समिती तुम्ही तयार केलेली आहे? म्हणजे हा एक बौद्धिक भ्रम तयार केला जातो आहे. या अध्यादेशांमुळे शासकीय मक्तेदारी मोडून खुला जर बाजार शेतमालाला उपलब्ध होणार असेल असं दिसतं आहे तो त्याचा त्याला निश्चितच फायदा होईल आणि त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढण्यास मदत होईल. म्हणजे इकडं आपण शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट व्हावं आणि आत्मनिर्भर भारत जेव्हा म्हणतो आहोत तेव्हा ही पावलं अतिशय आवश्यक होती.